Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसच्या धावंडा नदीला महापूर, नागरिकांची मोठी गर्दी. अतिवृष्टीमुळे नदी पातळी झपाट्याने वाढली, प्रशासनाने सतर्कता बाळगण्याचे केले आवाहन. आज दुपारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दिग्रस तालुक्यातील धावंडा नदीला मोठा महापूर आला आहे. नदीचा पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नदीकाठावरील गावांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळपासून नदीला आलेल्या महापुरामुळे पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान झाला असून काठावरील शेतजमिनी व पिके पाण्याखाली गेली आहेत. काही ठिकाणी नदीलगतच्या रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. महापुराचे दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नदीकाठी गर्दी केली होती. पुलावरून आणि काठावरून नागरिकांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ, फोटो काढत पाण्याच्या वेगाचे दृश्य कैद केले. मात्र प्रशासनाने अशा ठिकाणी जाण्याचे टाळावे, धोका पत्करू नये असा इशारा दिला आहे. नदीपात्रातील पाणी आणखी वाढल्यास आसपासच्या गावांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून ग्रामपंचायतींना देखील सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.